डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून आणण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेले आहोत. हाकेच्या अंतरावर त्यांचं घर आहे. आता ज्यांना माहिती नाही त्यांना सांगायला हरकत नाही. लातूर जिल्हा परिषदेच्या मागे संजय क्वालिटी पोहे, हा संजय क्वालिटी पोहे, त्याच्या शेजारी लक्ष्मी नेत्रालय, तिथंच त्यांचा दवाखाना, तिथंच त्यांचं घर, तिथंच त्यांचं ऑफिस. म्हणजे तुम्ही चालत जाऊ शकता, ऑटो सुद्धा घ्यायची गरज नाही. मग आता अशा उमेदवाराला आपण पाठिंबा देणार का नाही? अशा उमेदवाराला आपण निवडून देणार का नाही? मी आज लोह्याला होतो. लोह्यामध्ये मला तिथल्या लोकांनी सांगितलं, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोहा विधानसभेमधून आम्ही 50,000चं मताधिक्य देणार. 50,000चं मताधिक्य. आणि मग लातूर किती देणार? शक्य आहे. म्हणजे आता माझं भाषण होत आलंय 50,000, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं भाषण होत आलं की 1 लाख. तेव्हा माझ्या सहकाऱ्यांना माझी अशी विनंती आहे की या क्षणापासून आपण आता आपल्या भागामध्ये कामाला लागा आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन चला, आणि हे तुम्ही करू शकता. ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आणि जे हे करतील त्यांची नोंद पक्षाकडे होणार आहे, हे मला मुद्दामून सांगायचंय. आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे हे तुमचंही काम हलकं करणार आहेत. आज तुमचा आमदार आहे, एक नाही दोन आमदार आहेत, तर तुम्हाला सुद्धा एक खासदार हवाय. कार्यकर्त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. ही संधी आहे, ही संधी दडवू नका.
तुमच्या आशीर्वादानं या विजयावर आपल्याला शिक्कामोर्तब करायचा आहे आणि या लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर शहर विधानसभेतून सर्वाधिक मताधिक्य डॉक्टर शिवाजी काळगे यांना आपल्याला द्यायचं आहे. डॉक्टर शिवाजी काळगे ही जी लातूरची गौरवशाली परंपरा आहे याला ते पुढे घेऊन जाणार आहेत. आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, आदरणीय केशवराव सोनवणे साहेब, आदरणीय उद्धवराव पाटील साहेब, आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब यांच्या परंपरेला ते पुढे घेऊन जाणार आहेत. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन त्यांना आहेच आणि म्हणून लातूरची संस्कृती, लातूरची परंपरा, लातूरची गुणवत्ता याचं ते प्रतीक आहेत डॉक्टर शिवाजी काळगे. धीरज म्हणाले की Doctor Shivaji Kalge is a product of Latur pattern. Latur pattern. Rani Ankulga या गावामध्ये प्राथमिक शिक्षण त्यांनी घेतलं. देशी केंद्र शाळेमध्ये त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतलं. शाहू कॉलेजमध्ये ते 12वी उत्तीर्ण झाले, गुणवंत ठरले आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे MBBS MD ही पदवी ग्रहण केली, प्राप्त केली. ते लातूर पॅटर्नचे प्रतीक आहेत. म्हणजे हा लढा मेरिट विरुद्ध डीमेरिट असा आहे. हा लढा डॉक्टर विरुद्ध कंत्राटदार असा आहे. हा लढा अज्ञान विरुद्ध विज्ञान असा आहे. हा लढा केजी विरुद्ध पीजी असा आहे. आणि म्हणून तुम्ही आमची साथ द्या. 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर गेल्यानंतर 2 इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तुमच्या समोर असणार आहेत. पहिल्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर दुसरं नाव आपल्या उमेदवाराचं म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आहे.
त्यांचं छायाचित्र, फोटो तिथं असणार आहे. त्याच्या समोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर चुई असा आवाज येतो, असं मोईज भाई मला सकाळी सांगत होते. चुई असा आवाज येतो बटन दाबल्यानंतर. तो आवाज ऐकायचा आणि मग एक चिठ्ठी बाहेर निघेल VVPAT machine मधून. तर त्या चिठ्ठीवर सुद्धा हाताचं चिन्ह आहे का नाही हे तपासायचं. हाताचं चिन्ह असेल तर तुमचं मतदान डॉक्टर शिवाजी काळगे यांना गेलं, हाताच्या चिन्हाला गेलं आणि ती चिठ्ठी त्या डब्यामध्ये टाकून द्यायची. पण चुकून, जे आता आम्ही सामाजिक माध्यमांवर ऐकतोय, पाहतोय, चुकून एखादं दुसरं चिन्ह जर त्या चिठ्ठीवर निघालं तर तिथं हरकत नोंदवायची. तिथे आपले पोलिंग एजंट आहेत, बूथ लेवल एजंट आहेत, तिथं आपली हरकत नोंदवायची आणि पुन्हा तुम्हाला तिथं मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि पुन्हा हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं किंवा ते बॅलेट पेपर देतील, त्या बॅलेट पेपरवर हाताच्या चिन्हासमोरचं शिक्का मारायचा आणि आपलं मतदान करायचं. हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे काळजीपूर्वक मतदान करा. आपल्या